लावणार आहोत. म्हणून ज्यांच्याकडे बायबल असेल त्यांनी बायबल काढायचं आहे आणि बायबलमध्ये लक्ष लावायचं आहे. मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय अठरा वचन एक पासून पुढे पहा. पूर्ण बायबल पान क्रमांक सव्वीस. मत्तयकृत शुभवर्तमान अध्याय अठरा वचन एक पासून पुढे, पूर्ण बायबल पान क्रमांक सव्वीस. मी वचन वाचते, सर्वांनी लक्षपूर्वक ऐकायचं आहे. ज्यांच्याकडे बायबल असेल त्यांनी बायबलमध्ये लक्ष लावायचं आहे. त्यावेळेस शिष्य येशूकडे येऊन म्हणाले, स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा कोण? तेव्हा त्याने एका बालकाला बोलावून त्याला त्यांच्यामध्ये उभे केले आणि म्हटले, मी तुम्हास सांगतो, तुमचा पालट होऊन तुम्ही बालकासारखे झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. हास्तव जो कोणी स्वतःला ह्या बालकासारखा मन करतो तो स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा होईल. आणि जो कोणी माझ्या नावाने अशा एखाद्या बालकाला जवळ करतो तो मला जवळ करतो. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, वचन म्हणतं, त्यावेळेस शिष्यांनी येशूकडे येऊन म्हणाले, स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा कोण? तेव्हा त्याने एका बालकाला बोलावून त्याला त्यांच्यामध्ये उभे केले आणि म्हटले, मी तुम्हाला सांगतो, तुमचा पालट होऊन तुम्ही बालकासारखे झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुमचा प्रवेश होणारच नाही. हास्तव जो कोणी स्वतःला ह्या बालकासारखा मन करतो तो स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा हो. आणि जो कोणी माझ्या नावाने अशा एखाद्या बालकाला जवळ करतो तो मला जवळ करतो. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, शिष्याने येशूला उत्तर केलं की स्वर्गाच्या राज्यात सर्वात मोठा कोण? माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तेव्हा येशूने त्यांना उत्तर दिलं की स्वर्गाच्या राज्यात स्वर्गाचे राज्य एका लहान बालकासारखं आहे. म्हणून त्यांनी बालकाकडे पाहिलं आणि बालकाला एका एका बालकाला त्यांनी जवळ बोलावून घेतलं आणि माणसामध्ये उभे करून त्यांना उत्तर दिलं. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, बालकांना माणसामध्ये उभे करून येशूने शिष्यांना उत्तर दिलं की तुमचा पालक होऊन ह्या बालकासारखा झाल्याशिवाय तुमचा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होणारच नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूने बालकाकडे पाहून का त्यांना सांगितलं? कारण बालका अगदी देवाची आवडती मुलं आहेत आणि देवाच्या स्वर्गात एका लहान मुलांसारखा आहे. जो कोणी देवाच्या राज्यात जाऊ पाहतो त्याला लहान बालकासारखं व्हायला लागतं, त्याचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होतो. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूला शिष्याने उत्तर केलं, विचारलं तेव्हा शिष्यांना येशूने असं सांगितलं नाही की तुम्ही माझ्यावर विश्वास केलेला आहे, तुम्ही माझ्यावर भरोसा केलेला आहे आणि तुम्ही माझ्या बरोबर राहत आहात, माझ्या बरोबर चालत आहात, तुम्ही माझी सेवा करत आहात, तर तुमचा नक्कीच स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होईल. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, परंतु असं न सांगता त्यांनी बालकाकडे का पाहून सांगितलं? कारण माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, कितीही मोठा देवाचा सेवक असला, कितीही त्यांनी देवाच्या नावाचा प्रचार केला, परंतु तो त्याचं जीवन त्यांनी पालन केलं नाही, त्याच्या जीवनात त्याने बदल केला नाही, तो लहान बालकासारखा नम्र झाला नाही, लीन झाला नाही, गरीब बनला नाही, तर कितीही देवाची सेवा केली तरी त्याचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होत नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणून माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, येशूने शिष्यांना उत्तर की स्वर्गाच्या राज्यात तुम्हाला जर प्रवेश करायचा असेल तर एका लहान बालकासारखा तुम्ही पालट करा. तुमचा पालट अगदी लहान बालकासारखा झाला पाहिजे. तुमचं मन अगदी लहान बालकासारखं बनवायला पाहिजे, तेव्हा तुमचा स्वर्गाच्या राज्यात प्रवेश होईल. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आपण येशूवर विश्वास करतो, येशूवर भरोसा करतो, परंतु कुठपर्यंत भरोसा करतो, किती दिवसापर्यंत विश्वास करतो? आपला आजार बरा होत नाही तिथपर्यंत आपण विश्वास करतो. आपल्या जीवनातले संकट निघून जात नाही तिथपर्यंत आपण भरोसा करतो की प्रभू येशू मला संकटातून बाहेर काढेल, प्रभू येशू माझ्या जीवनातले दुःख निवारेल, तिथपर्यंत आपण विश्वास करतो, विश्वास ठेवून चालतो. एकदा आपल्या जीवनातली संकट निघून गेली, एकदा आपल्या शरीरातले दुःख बरं झालं की आपण देवाला बाय बाय आणि टाटा करत असतो. आपण विश्वासामध्ये कमजोर होतो, आपला पाय इकडे तिकडे घालवतो. म्हणून माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींनो, असा विश्वास ठेवून आपण कधीही देवाच्या स्वर्गात प्रवेश करू शकत नाही. किंवा कुठलाही माणूस विश्वासामध्ये कमजोर असला तर देवाच्या राज्यात प्रवेश करू शकत नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, एखाद व्यक्ती जर दहा बारा वर्षापासून जर येशूवर विश्वास करणारा असेल किंवा पंधरा वर्षापासून येशूवर विश्वास ठेवणारा असेल, परंतु तो पंधरा वर्षापासून त्याने येशूला ओळखलेला आहे, पण त्याने कोणत्या पद्धतीने ओळखलेला आहे, कोणत्या प्रकाराने त्याने विश्वास केलेला आहे? माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींनो, तो पंधरा वर्षापासून प्रार्थनेला जातोय खरा, पंधरा वर्षापासून येशूवर विश्वास ठेवलाय खरा, परंतु वरवर विश्वास ठेवतो आणि पंधरा वर्षामध्ये एकदाही त्याच्या जीवनामध्ये त्यांनी पालट केला नाही, एकदाही त्याच्या जीवनाचा बदल करण्याचा प्रयत्न केला नाही, तर त्याचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल का?
म्हणून माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, येशू उगाच सांगत नाही की तुमचा पालट एका लहान बालकासारखा झाल्याशिवाय, तुमचा बदल एका लहान बालकासारखा झाल्याशिवाय स्वर्गाच्या राज्यात तुम्हाला जाता येणार नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, तुम्ही कितीही वर्षापासून देवावर विश्वास करणारे असाल, कितीही वर्षापासून तुम्ही येशूला ओळखलेला असेल, परंतु तुम्ही मुखाने येशू येशू कराल, शरीराने तुम्ही विश्वास दाखवाल, वरून स्वभावाने तुम्ही विश्वासी बनून पाहाल, परंतु तुमचं अंतःकरण देवापासून दूर ठेवाल, अंतःकरण तुमचा देवापासून दूर ठेवाल. तुमच्या अंतःकरणात देवाविषयी विश्वास नसेल, फक्त तुम्ही बुद्धीने विश्वास ठेवलेला आहे, मुखाने येशूला हाक मारत आहात, अंतःकरणातून नाही, हृदयातून नाही, आणि तुमच्या जीवनाचा तुम्ही बदल करत नाही. पंधरा वर्षापासून तुम्ही प्रार्थनेला येऊन बसत आहात किंवा एखाद्या दुसऱ्या सभामध्ये जात असेल, तर माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींनो, जे शिकवणारे लोक तुम्हाला तोंड फाडून सांगत असतील, देवावर विश्वास करा, विश्वास करा, पापाबद्दल पश्चाताप करा, पापाची क्षमा मागा, तुमच्या जीवनाचा पालट करा, तुमचं जीवन बदला. परंतु माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, माणसं काय करतात, एका कानाने ऐकतात आणि दुसऱ्या कानाने सोडून देतात. Hallelujah, hallelujah, hallelujah. जिथपर्यंत ते केंद्रात असतात तिथपर्यंत माणसासमोर दाखवतील, माणसासमोर मिरवतील, मी विश्वासी आहे, माझा विश्वास येशूवर आहे, मी पंधरा वर्षापासून येशूला ओळखलेला आहे, पंधरा वर्षापासून मी प्रार्थनेमध्ये चालत आहे, आजपर्यंत मी विश्वास आहे. परंतु तो अंतःकरणापासून विश्वास नसला, हृदयातून विश्वास नसला, तर त्याचा स्वर्गाच्या राज्यात कसा प्रवेश होईल? स्वर्गाच्या राज्याचा वैभव कसा आहे. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, पंधरा वर्षांपासून असलेला माणूस आणि दोन वर्षापासून येणारा माणूस, जर त्याच्या मागून आलेला दुसरा व्यक्ती तो जर आला आणि देवावर विश्वास केला आणि त्याने जर हृदयातून देवावर विश्वास केला, अंतःकरणातून देवावर भरोसा केला, त्याचं पापी हृदय देवासमोर त्यांनी समर्पित केलं, त्याच्या पापी जीवनाचं देवाच्या रक्ताने त्यांनी पालट केलं, देवाने जे रक्त आपल्यासाठी सांडलं त्याचं रक्त त्यांनी हृदयामध्ये स्वीकारलं, तर तो पंधरा वर्षाचा असलेला व्यक्ती आणि दोन वर्षापासून येणारा असलेला व्यक्ती दोघांपैकी कोणाचा स्वर्गामध्ये प्रवेश होईल? माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, पंधरा वर्षापासून असलेला माणूस त्याने जर एका लहान बालकासारखं त्यांनी मन केलं नाही, त्याने जर जीवनाचं पालट केलं नाही, पापी स्वभाव त्यांनी बदलला नाही, तर तो आहे त्याच जागेवर राहील आणि येणाऱ्या दिवसामध्ये तो स्वर्गाचं राज्य पाहू शकत नाही. आणि दोन वर्षापासून येणारा व्यक्ती जर अंतःकरणातून त्याने जर देवावर विश्वास केला, त्याचा पूर्ण हृदय देवासमोर समर्पित केला, तर अगदी लहान बालकासारखं त्याने जीवन बनवलं, त्याच्या जीवनाचा पालट केला, तर त्याचा प्रवेश नक्कीच स्वर्गाच्या राज्यामध्ये होईल. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, म्हणून बायबल म्हणतो की तुमचा पालट एका लहान बालकासारखा करा, तुमचं जीवन एका लहान बालकासारखं बनवा. कारण लहान बालकं असतात ते कोणाचं वाईट करत नाही, ते कोणाला दोष आरोप लावत नाही, त्यांच्या अंतःकरणामध्ये अहंकार करत नाही, गर्व करत नाही, स्वार्थपणा करत नाही. दोन वर्षाचा बालक आणि तीन वर्षाचा बालक किती नम्र असतो, त्या लहान बालकासारखं देवाचं राज्य आहे. त्या लहान बालकासारखं जर आपलं जीवन आपण केलं, लहान बालकासारखं जर आपण पालट केला, लहान बालकासारखं जर आपलं मन केलं, तर प्रत्येक माणसाचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होण्यासाठी अशक्य राहणार नाही, तर शक्य बनेल. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींनो, दोन हजार वर्षापूर्वी येशू ख्रिस्त स्वर्ग सोडून या जगात एक माणसासाठी आणि दोन माणसासाठी आला नाही, तर जगातील प्रत्येक माणसासाठी प्रभू येशू ख्रिस्त स्वर्ग सोडून या जगात उतरला आणि प्रत्येक पापी माणसासाठी त्याने क्रुसावर बलिदान केलं आणि त्या रक्ताने प्रत्येक माणसाला त्याने खरीदलेला आहे. सैतानाच्या हातातून त्यांनी विकत घेतलेला आहे. म्हणून माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींनो, जो कोणी येशूवर विश्वास करतो, त्याच्या रक्ताला त्याच्या हृदयामध्ये आत घेतो, प्रभू येशूचं रक्त त्याच्या हृदयात स्वीकारतो आणि त्याच्या हृदयाचा पालन करतो, त्या प्रत्येक माणसाला स्वर्गाचं राज्य मिळतं, स्वर्गाचं वैभव मिळतं. माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींनो, स्वर्गाचं राज्य या प्रभू येशू ख्रिस्ताचं वैभवाने भरलेलं आहे आणि त्या राज्यात जर आपल्याला प्रवेश करायचा असला तर आपल्या जीवनामध्ये पालन ठेवायला पाहिजे, आपलं पापी जीवन सोडून द्यायला पाहिजे. आपण येशूवर विश्वास करत असताना, येशूच्या राज्यात चालत असताना आपल्याला कुठल्या प्रकारची अडचणी आले, एखादा जर संकट आला तर आपण त्या संकटासमये न अडखळता देवाच्या राज्यात पुढे चालत राहायला पाहिजे. माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींनो, आपण येशूवर विश्वास ठेवत असताना आपण आपल्या जीवनातले जे अगोदरचे पाप झाले असतील ते पाप येशूमध्ये आल्यानंतर एक एक करून काढून टाकायला पाहिजे. एक एक करून आपल्या जीवनात प्रत्येक पाप आहे ते कमी करायला पाहिजे. माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींना, म्हणून बायबल म्हणतं आहे, वचन वाचलेलं आहे, त्याच्या खालच्या वाक्यात सांगितलेलं आहे, जर तुमचं शरीर देवाने बनवलेलं आहे आणि आपण येशूवर विश्वास ठेवलेला आहे आणि आपला डोला जर इकडे तिकडे पाहून डोळ्याने जर पाप होत असला किंवा हाताने पाप होत असला, तर माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, बायबलमध्ये सांगितलेलं आहे, डोळ्याने जर पाप होत असला आणि तुमच्या शरीराचा जर नाश होत असेल, तर त्यापेक्षा नाश होण्यापेक्षा जो डोला पापात पडत असेल, जो डोला मोहात पडत असेल, तो डोला काढून टाका, डोला काढून फेकून द्या. म्हणजे एका डोळ्याने तुम्ही जीवन जगाल, हे तुमचे हिताचं आहे. एका डोळ्याने तुम्ही जीवन जगाल किंवा आंधळे बनून तुम्ही जीवन जगाल आणि डोळे जर तुम्हाला पापात पडत असतील, डोळे जर तुम्हाला मोहात घात घालत असतील, तर ते डोळे काढून टाका आणि आंधळे बनून जीवन जगा. म्हणजे तुमचा डोला तुम्हाला पापात पाडणार नाही आणि तुमचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात होईल. तुम्हाला सार्वकालीनचं जीवन मिळेल. आणि दोन डोळे असून सुद्धा तुमचा जर प्रवेश सार्वकालीनच्या अग्नीत झाला तर काय उपयोगाचा? त्यापेक्षा आंधळे बनून जर तुम्ही देवाच्या स्वर्गात प्रवेश केला तर हे तुमचं जीवन तुम्ही गमावणार नाही तर कमावणार आहात. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, जर तुम्हाला दोन हात आहेत, दोन पाय आहेत आणि त्या हाताने जर आपण चोरी करत आहोत, दुसऱ्यांना मारत आहोत, आपण येशूमध्ये असून सुद्धा आपण हाताने जर पाप करत राहिलो, हाताने जर आपण चोरी करत राहिलो, तर हात काढून टाकलेला बरा आहे. एका हाताने जीवन जगलेलं बरं आहे, कारण दोन हात असून सुद्धा आपण संपूर्ण शरीराचा नाश करून घेतो. त्यापेक्षा लुलेपणा किंवा लंगडेपणा होऊन देवाच्या राज्यात सार्वकालिक जीवनामध्ये जाणे हे बरं आहे. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, बायबल आपल्याला काय सांगतो? डोला काढून टाका, परंतु आपण उलटा विचार करू नका. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, उलटा विचार करू नका. तिकडे प्रार्थनेला गेल्यानंतर डोले काढून टाकायला सांगतात. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, प्रभू येशू ख्रिस्त डोला काढून फेकून द्यायला सांगत नाही, तर ज्या डोळ्याने आपण वाईट पाहत आहोत, जे डोळे आपल्याला मोहात पाडत आहेत, ते डोळे आपण सांभाळायला पाहिजे. आपण येशूवर विश्वास केलेला आहे तर आपण येशूच्या नावात चालायला पाहिजे. जेव्हा जेव्हा तुम्हाला वाईटाचा मोह येईल, जेव्हा जेव्हा तुमच्या डोळ्याने वाईट काही दिसेल, तेव्हा तेव्हा तिकडे नजर न टाकता देवाकडे पाहायला पाहिजे, देवाकडे लक्ष लावायला पाहिजे, देवाकडे विनंती करायला पाहिजे की हे देवा, हे परमेश्वरा, हा डोला तू मला दिलेला आहे, परंतु वाईट करण्यासाठी नाही, तर हा डोला माझा तू सांभाळ. मला तुझ्या राज्यात चालायचं आहे, पण माझ्या डोळ्याने मला वाईटाकडे नेऊ नये म्हणून तू माझा सांभाळ कर. माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींना, तुमचं संपूर्ण तन मन त्या प्रभू येशू ख्रिस्ताला देऊन टाका. तुमचं पापी हृदय देवासमोर समर्पित करा. म्हणजे तुमच्या जीवनामध्ये तुम्ही कितीही मोठं पाप करून तुम्ही देवाजवळ आलेला असाल, तर ते तुम्हाला प्रभू येशू क्षमा करण्यासाठी तयार आहे. Hallelujah, hallelujah, hallelujah. तुम्ही जगाचे कितीही मोठे गुन्हेगार होत असेल, जगाचे कितीही मोठे तुम्ही गुन्हेगार बनले असतील, कितीही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही पाप करून चुकलेला असेल, परंतु तुम्ही येशूवर विश्वास केलेला आहे. तो येशू कोणी माणूस नाही, तो खुद्द परमेश्वर आहे, स्वर्ग आणि पृथ्वीचा मालक आहे. तो सर्वांना क्षमा करण्यासाठी त्यांनी रक्त ओतलेलं आहे. त्या रक्ताच्या द्वारे प्रत्येक पापी माणसाला त्यांनी तारण मिळवून दिलेलं आहे आणि त्या रक्ताने त्यांनी प्रत्येक पापी माणसाला सैतानाच्या हातातून खरीदलेलं आहे. आणि त्या येशूवर जर तुम्ही विश्वास केला तर तुमच्या जीवनामध्ये कितीही मोठं तुम्ही पाप करून आलेला असेल, कितीही मोठा तुम्ही गुन्हा केलेला असेल, तरी पण तुमचा पाप, तुमचा गुन्हा त्या प्रभू येशूकडे समर्पित करा, म्हणजे तो प्रभू येशू ख्रिस्त नक्कीच तुमच्यावर दया करेल आणि त्याच्या रक्ताने तुमचं पापी हृदय शुद्ध करेल आणि तुमचा प्रवेश स्वर्गाच्या राज्यात झाल्याशिवाय राहणार नाही. Hallelujah, hallelujah, hallelujah. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, परंतु तुमच्या जीवनातले जर तुम्ही पाप कमी केलं नाही, तुमच्या जीवनाचा जर पालट केला नाही, तर तुम्ही येशूवर विश्वास करून तुम्हाला काही उपयोग होणार नाही. नंतर तुम्ही विचार कराल, मी येशूवर एवढी वर्ष विश्वास केला, एवढी वर्षापासून येशूमध्ये प्रार्थनेला जाऊन बसलो, परंतु मला काही लाभ झाला नाही, काय उपयोग झाला नाही. माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींना, त्याच गलती, त्याच चुकी त्या परमेश्वराची नसेल, ती गलती आपली असेल. कारण त्या प्रभू येशूने आपल्याला दोन हजार वर्षापूर्वी क्षमा करण्याची, क्षमा मागण्याची आपल्याला परवानगी दिलेली आहे. त्याने रक्त ओतलं, रक्त सांडलं. ज्यावेळेस प्रभू येशू क्रुसावर लटकलेला होता त्यावेळेस त्याने पित्याकडे विनंती केली की हे बाप्पा, हे लोक काय करत आहेत त्यांना समजत नाही, तू त्यांना क्षमा कर. आपण जगामध्ये असताना आपण काय करत होतो ते आपल्याला समजत नव्हतं, कळत नव्हतं, म्हणून आपल्याला वाटेल तसे आपण जीवन जगलो, वाटेल तसे पाप करून चुकलो. परंतु आज आपल्याला प्रभू येशूचा रस्ता सापडलेला आहे, प्रभू येशूचा मार्ग सापडलेला आहे. त्या मार्गात सार्वकालीन जीवन मिळतं, त्या राज्यात स्वर्गाचा प्रवेश होतो. म्हणून तुमच्या जीवनाचा पालन करा आणि कितीही मोठा तुम्ही पाप केला असेल, कितीही मोठा गुन्हा केलेला असेल, तरी तो प्रभू येशू ख्रिस्त जशी दोन हजार वर्षापूर्वी त्यांनी क्रुसावर क्षमा केली, त्याचप्रमाणे आजही तो आजही तो क्षमा करण्यासाठी समर्थ आहे. दोन हजार वर्षापूर्वी त्याच्याजवळ सामर्थ्य होतं, ते आजही प्रभू येशूजवळ सामर्थ्य आहे. तो युगानुयुग सामर्थ्याने भरलेला आहे. तो आज आणि उद्या सारखाच आहे. तो न बदलणारा परमेश्वर आहे. म्हणून माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, तुमच्या वचनाचं पालन करा. तुम्ही जीवन अगदी लहान बालकासारखा जगा. जर तुमच्या गालावर एखाद्या व्यक्तीने एका गालावर मारला तर त्याच्या समोर दुसरा गालही समोर करायला कमी करू नका. माझ्या प्रिय भावाला आणि बहिणींनो, जेवढं तुम्ही देवाच्या राज्यात सहन कराल, जेवढं तुम्ही नम्र बनाल, तेवढं त्याचं प्रतिफळ प्रभू येशू ख्रिस्त एक दिवस तुम्हाला देईल. Hallelujah, hallelujah, hallelujah. म्हणून माझ्या प्रिय भावांना आणि बहिणींनो, त्या प्रभू येशूवर विश्वास करा, तुमच्या पापांचा पश्चाताप करा, त्याचं रक्त तुमच्या अंतःकरणात घ्या आणि तुमचं पापी हृदय त्या प्रभू येशूच्या रक्तात धुवून घ्या. दररोज तुम्ही पापांचा पश्चाताप करा, तुमचे अपराध क्षमा करा, म्हणजे तो प्रभू येशू ख्रिस्त तुम्हाला त्याच्या रक्ताच्या द्वारे क्षमा करेल आणि स्वर्गाच्या राज्यात एक दिवस तुमचा प्रवेश होईल. Hallelujah, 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 hallelujah.